तूच गप. टाकू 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 खाल, टाकू खाल, टाकू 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 टाकू.
आणि इथं मीनाला पण अशा भरल्या बांगड्या. आणि इथं मागे हे बोट आहेत, नाही काय पाटली, चुडा चुडा भरले. सासू सुनांची मॅचिंग झाली. हे 5 कलरच्या मी बांगड्या घेतल्या.
म्हणती मला
बघा मंडळी, मी पण एवढ्या सगळ्या बांगड्या घेतल्या भरपूर साऱ्या. आणि आधीच्या पण माझ्याकडे भरपूर आहेत. हे कलर नव्हते माझ्याकडे, जे नव्हते तेच मी घेतलेले. आणि कलरमध्ये बांगड्या मला खूप आवडतात अशा वेगळ्या वेगळ्या कलरच्या. तर एवढ्या साऱ्या बांगड्या घेतलेल्या आहेत मस्तपैकी. आणि ही परांड्याची सगळी खरेदी आहे, त्याच्यामुळे खूप छान मिळालं, मस्त वाटलं.